अखिल भारतीय बारी महासंघ व बारी समाजाच्या वतीने श्री संत गजानन महाराज नगरीमध्ये नुकतीच स्थानीय विश्राम भवन येथे नियोजन बैठक संपन्न झाली. आगामी काळामध्ये अखिल भारतीय बारी समाजाची राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये उन्नती व्हावी या उद्देशाने अखिल भारतीय बारी महासंघाचे अध्यक्ष रमेश घोलप यांचे प्रमुख उपस्थितीमध्ये व मान्यवरांच्या उपस्थितीत Shegaon येथे नियोजन बैठक आयोजित करण्यात आली होती. यामध्ये बारी समाजाचे दैवत संत श्री रूपलाल महाराज यांना राष्ट्रसंत दर्जा मिळावा व शासन दरबारी नोंद व्हावी, तसेच अंजनगाव सुर्जी येथे श्री संत रूपलाल महाराज यांचे कर्मभूमीमध्ये राष्ट्रीय स्मारक व्हावे, तसेच संपूर्ण भारतात वास्तव्यास असलेल्या समाजाला राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये स्थान असावे, तर बारी समाजाला भारतीय बारी समाज आर्थिक विकास महामंडळ शासनाने घोषित करून त्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी आणि इतरही काही प्रमुख मागण्यासंदर्भात सविस्तर अशी चर्चा करून आगामी दहा सप्टेंबर दोन हजार तेवीसला श्री संत Shegaon नगरीमध्ये खामगाव रोडवरील कृषी उत्पन्न बाजार समितीचे वीस एकराचे भव्यदिव्य जागेमध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत अखिल भारतीय बारी समाज राष्ट्रीय महाअधिवेशन संपन्न होणार आहे. यामध्ये काही महत्त्वाचे ठराव सर्व सहमतीने संमत करून त्यावर योग्य अशी चर्चा करून व काही येणाऱ्या अडचणी, त्रुटी व विचार मांडून कार्यक्रमाची दिशा ठरविण्यात आली. ह्या प्रसंगी नियोजन बैठकीला बारी महासंघाचे अध्यक्ष रमेश घोलप, अनिल हिस्सल, रतन फुसे, अर्जुन घोलप, उमेश भोंडे, देविदास येऊल, मनोहर मुरकुटे, भरत बारी, महादेव धर्मे, संजय नाठे, विलास तांडे, राजेश अस्वार, डॉक्टर श्याम नेमाडे, संजय मिसाळ, श्याम डांबरे, नंदकिशोर रेखाते, पांडुरंग ढगे, निलेश ढगे, डॉक्टर अक्षय घोलप, संजय ढगे, वैभव घोलप, रुपेश येऊल, ऋषभ सातपुते, राजेश येऊल, मंगेश पाटील इत्यादींसह असंख्य समाजबांधव यावेळी नियोजन बैठकीला प्रामुख्याने उपस्थित होते.
आज अखिल भारतीय बारी महासंघाची श्री संत गजानन महाराजांच्या पुण्यनगरीमध्ये Shegaon येथे अधिवेशनाच्या संदर्भात मीटिंग संपन्न झाली. बारी समाजाचं राष्ट्रीय अधिवेशन हे Shegaonला घेण्याचं निश्चित झालं निश्चित झालेलं. आज त्या ग्राउंडची पाहणी झाली. या अधिवेशनामध्ये संपूर्ण देशातून बारी समाज एकत्र होईल याकरता.
महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.